पुन्हा का म्हणते?
काय म्हणते?
याच्या नाकामध्ये टोचतो आणि याला कुटवतो.
ओके, माय. म्हणजे बैल जसा कुटवते तसं कुटवतो. मरते गे, नाही वाचत आता.
म्हणजे हिनं कधी ना कधी कुटवून पाहिलं असं.
हो का?
नाही? म्हणजे हिनं कधी ना कधी कुटवून पाहिलं असं. हा, म्हणून इले माहित नाही. तुला म्हणतो, कुटवाचे धंदे केव्हापासून धरलीस?
अरे, अरे देवा रे परमेश्वरा.
हा?
अरे, अरे.
कुटवाचे धंदे केव्हापासून धरली तू ना? वा रे वा, काय बोलते, काय चालते?
हो ना.
हो, आज हिची कसुन बांधा कंबर. मला कुटवते? पकड, पकड, कसू दे.
चांगला आराम, चांगला.
कसू दे.
टाईट बांधा, टाईट बांधा, ढिला नाही, टाईट, टाईट. मला टाईट काम आवडतं, ढिला नाही.
हो, आज हिची कसुन बांधा कंबर, कंबर. आणि एका एकाने लावा हिच्यावर नंबर, एका एकाने लावा हिच्यावर नंबर. हो, आज हिची कसुन बांधा कंबर, आज हिची कसुन बांधा कंबर. हो, हो. कोण कोण नंबर लावन? कोण कोण नंबर लावन? अरे हात वर तर करा ना का. सगळे सगळे लावन नंबर तर जीव जाईन का राहीन? हा?
मरतील नाही का जी, मरण नाही?
तेच तर म्हणतो, अरे एका एकाने लावा ना. सांगा, पहिला नंबर कोणाला द्यायचा?
कोणाचा?
तुम्हाला पहिला. दुसरा?
तो म्हणते, मी म्हणते, मी म्हणते, हा.
हा? इकडं आमचा हेमा पाटील बी आहे बरं, नंबर लावणारा.
हो का? मग नाही का आमच्या बाबाजी 3 नंबर. पहा बरं कसे मस्त हसून राहिले, बापरे, आई गो.
हो, आज हिची कसुन बांधा कंबर, कंबर. आणि एका एकाने लावा हिच्यावर नंबर, एका एकाने लावा हिच्यावर नंबर. आज हिची कसुन बांधा कंबर, आज हिची कसुन बांधा कंबर. हो. आणि एका एकाने, पा, एका एका नंबर लावजा. घाई गडबड करायची नाही बरं. का म्हणतो? आणि एका एकाने लावा हिच्यावर नंबर, एका एकाने लावा हिच्यावर नंबर.
हा, नाकामध्ये का म्हणते टोचते?
ओके बा.
आणि का म्हणते कुटवते?
कुटवते.
ते दुसऱ्याला सांगतो. ज्याचं नाव तू घेऊन राहिलीस ना, का मी याच्या संग त्या करतो, त्याच्या संग करतो.
हा. हा.
हा? त्याला शिकव. महाजवळ चालत नाही.
ओके मा.
काय वाटून राहिलं तुला? कुणाल शाहीरचं पाणी थोडी पाहिलंस तू ना आतापर्यंत.
हो ना.
जाऊ द्या.
हा, माया डोकं नको खराब करू म्हणते ना, का करशील?
जाऊ द्या.
हा? हा? अभिन काट्यावर उभं केलं तर मापेक्षा अर्ध वजनही नाही आजी.
हो का?
हा?
बरोबर.
अर्ध वजनही नाही, गोष्टी पाहिजे. वा रे वा. अरे हरामाचं खाऊ खाऊ हिची कंबर झाली मोठी. हरामाचं खाऊ खाऊ हिची कंबर झाली मोठी. तोल हिला सावरत नाही, घसरून पडते मागच्या पाठी. तोल हिला सावरत नाही, घसरून पडते मागच्या पाठी. हरामाचं खाऊ खाऊ हिची कंबर झाली मोठी आणि तोल हिला सावरत नाही, घसरून पडते मागच्या पाठी. काहून असं म्हणतो?
का बरं?
विचार करून बोलायला पाहिजे. क्यों?
क्यों?
क्यों? हम वो दीवाने हैं कि ताजा हवा लेते हैं.
वाह.
हम वो दीवाने हैं कि ताजा हवा लेते हैं, खिड़कियां खोल के मौसम का मजा लेते हैं.
बाप रे.
तुझे छूने की तमन्ना भी नहीं रखते, लेकिन दूर से तेरे जवानी का मजा लेते हैं.
क्या बात है.
हाँ? तुझे छूने की तमन्ना भी नहीं रखते, लेकिन दूर से तेरे जवानी का मजा लेते हैं.
हाँ.
हा, तोंड पाहायची सवय आहे म्हणते, काय तू बोलून राहिली बाई?
आगे, आगे मा.
हा? नाही, तुला फालतू वाटून राहिलो का मी? हा? तू बाकी शाहिरासारखा समजून राहिली का मले? नाही, बाकी शाहिरासारखा समजून राहिली का? म्हणून पहा, या घोरपडीवर नंबर लावायचा आहे.
घोरपड.
पण थोडं अंतर ठेवा तुम्ही.
हा.
हो, थोडं फार ठेवा तुम्ही आता अंतर, थोडा फार ठेवा तुम्ही आता अंतर. आणि एका एकाने, एका एकाने, एका एकाने लावा हिच्यावर नंबर, एका एकाने लावा हिच्यावर नंबर. हो, हो. पुन्हा काय म्हणते रे बा?
काय म्हणे?
कायले कोणाचे शब्द ठेवायचे नाही.
हो, बरोबर आहे.
का म्हणते? मी काही भाड झोकत नाही. आता तू भाड झोकते की काय करते, मी काही पाहायला येत नाही.
नाही.
हा? हा, आता तुला कुटवाचे धंदे धरलेस.
अरे देवा रे.
शाहिरीचे धंदे धरलेस, भाड झोकाचे धंदे धरले असतील तुला. कोण आलं पाहाले? कोण आलं पाहाले? हा, भाड झोकत नाही हे काही परिभाषा आहे का तुझी बोलण्याची? बोललो मुखातून जे काही तुला बोललो असेल माझ्या शेर शायरीतून आणि गाण्यातून, माझ्या तोंडातून एकतरी खराब शब्द निघाला का तुझ्यासाठी?
नाही, नाही, नाही.
निघाला का?
नाही.
वा रे वा. म्हणून ऐक काय म्हणायचं समोर. ओ हजारो या मर्दामध्ये कीर्ती होईल तुझी फार. हजारो या मर्दामध्ये कीर्ती होईल तुझी फार. आज सहन कर गड्या तू एका एकाचा ग भार. आज सहन कर गड्या तू एका एकाचा ग भार. हो, आणि पर्वा न करता चढा हिच्यावर 100.
अरे देवा रे, 100? नाही वाचत.
मरते नाही वाचत. माय, मरते.
काहून?
हा, 100?
बापा, चढन ना.
हो का?
बापा, बिना चढल्यानं काम कसं होईल?
चढवन का 100?
हो.
आहे कॅपॅसिटी?
अरे आहे ना, ते म्हणते ना.
हा.
ते म्हणून राहिले ना. हो, पर्वा न करता चढा हिच्यावर 100 आणि एका एकाने लावा हिच्यावर नंबर, एका एकाने लावा हिच्यावर नंबर. आज हिची कसून बांधा कंबर, आज हिची कसून बांधा कंबर. ओहो. एका एकाने, एका एकाने, एका एकाने लावा हिच्यावर नंबर, एका एकाने लावा हिच्यावर नंबर. म्हणून म्हणायचं आहे बाई.
काय?
अळगिट्ट्याचा बसला दणका, सुपारीच्या झाल्या दोन फाकी. अडकीत त्याच्या बसला दणका, सुपारीच्या झाल्या दोन फाकी. आलू म्हणे मिरचीला पाहिली का हो काकी? हळद म्हणे बदामला खरी केली पारख. आणि ह्या नारळाची बराबरी करन का हे चिमली खारक?
नाही, नाही.
हे चिमली खारक नारळाची बराबरी करन?
चिमली बो, चिमली.
चिमली पोरी.
वा रे वा. आलू बोंडा समोसाले पाहून हे जलेबी बुंदी करे नखरा. आलू बोंडा समोसाले पाहून हे जलेबी बुंदी करे नखरा. आणि वडा म्हणे पोखर कचोरीला फालतू मारू नको चकरा. बिचारा चण्याच्या पाणी सगळ्याले वाढते. बिचारा चण्याच्या पाणी सगळ्याले वाढते. आणि या साऱ्याची दशा पाहून हे मिरची बली येल पाडते.
ए माय, येलपाडी.
हा, येलपाडी.
हा?
आणि का काढते तर काय माहित. म्हणून ऐक, माझं गाणं वाईट नाही बरं. काय म्हणायचं ऐक. हो वीर तानाजीने दिले सिंहगडावर बलिदान. अजरामर झाले यशवंती, इतिहासात दिला मान. वीर तानाजीने दिले सिंहगडावर बलिदान.
हा.
हा? थांबा. गाणं माझं वाईट नाही भाऊ.
नाही, नाही.
आणि वाईट बोलणार पण नाही मी.
नाही.
गाणं द्विअर्थी आहे आणि शाहिरी हे दोन अर्थाने केली जाते. तर आज हिची कसून बांधा कंबर आणि एका एकाने लावा हिच्यावर नंबर.
नंबर.
ज्यावेळेस कोंढाणा किल्ला सर करायचा होता, ज्यावेळेस कोंढाणा किल्ला सर करायचा होता, त्याची हाईट भरपूर होती.
असं.
छत्रपती शिवरायाला वाटलं की हा कोंढाणा किल्ला कसा सर करायचा, म्हणून यशवंती नावाची घोरपड आणली.
ओके my, घोरपड.
यशवंती नावाची घोरपड आणली, तिला गडावरती चढवलं, तर छत्रपती शिवरायाचे मावळे एका वेळेस जाऊन भिडले.
हो, कशाला?
वरत चढासाठी नाही का?
किल्ल्यावर.
किल्ल्यावर.
हा.
म्हणजे घोरपड अशी आहे का ते एकदा चिपकली, हा, तर ते सोडत नाही.
असं.
पण त्यावेळेस समजावं लागतात की अरे, जर तुम्ही एका वेळेस भिडल्या तर ते कोणाकोणाचा भार सहन करणार आहे?
नाही, नाही, नाही.
नाही, नाही.
अरे, एक नाही, 100 चढा.
हा.
पण एका एकाने तर चढा.
हा.
मागोपाठ, मागोपाठ.
आहे का नाही?
मागोपाठ, हा.
म्हणून त्या मावळ्यांना समजावं लागते की ह्या यशवंती नावाच्या घोरपडीवरती एका एकाने चढा, कारण ती एका जणाचा भार सहन करू शकते एका वेळेस. म्हणून त्यावेळेस कोंढाणा किल्ला सर होतो आणि कोंढाणा किल्ला सर झाल्यानंतर जिंकतो, पण छत्रपती शिवराय रडू लागतात. What is the reason behind this?
Yes.
त्या मागचं कारण काय? तर अरे, कोंढाणा किल्ला सर झाला, जिंकले, पण तानाजी मालुसरे, तानाजी मालुसरे हे मरण पावले त्या लढाईमध्ये.
अरे, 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 अरे.
छत्रपती शिवाजीराज म्हणू लागतात की अरे, गड तर आला रे, गड तर आला, पण माझा सिंह गेला. सिंह म्हणजे कोण?
कोण?
तानाजी मालुसरे.
असं.
म्हणून हो वीर तानाजीने दिले सिंहगडावर बलिदान. वीर तानाजीने दिले सिंहगडावर बलिदान. अमर झाली यशवंती, इतिहासाने दिला मान. ललकार कुणाल सुभानचे हे खंबर, ललकार कुणाल, ललकार कुणाल सुभानचे हे खंबर. म्हणून म्हणलं तुम्हाला, घाई करा नको. आणि एका एकाने, एका एकाने, एका एकाने लावा हिच्यावर नंबर, एका एकाने लावा हिच्यावर नंबर.